लाडू बघू शकताय, यामध्ये ना ना गूळ घातलेला आहे ना साखर घातलेली आहे. अगदी पौष्टिक असा लाडू तयार होतो. आणि हा लाडू आहे ना छोट्या भुकेसाठी, शिवाय हा लाडू आहे ना उपवासा उपवासाला सुद्धा चालतो. अगदी पौष्टिक आणि परफेक्ट रेसिपी आहे. बऱ्याचदा काय होतं, पावसाळ्यामध्ये लाडू बनवायचं म्हटलं ना तर आतून बुरशी चढते. मग कसा जरी लाडू झाला ना तरी त्याला आतून बुरशी चढते. आणि पावसाळ्यामध्ये ना शरीराला इंधन देण्याचं काम जर काही करत असेल ना तर ते आहे तूप. आणि तुपामुळं काय होतं, शरीराला ना एक प्रकारचं इंधन मिळालं जातं. तर बघा लाडू बघितला ना आणि तोडला ना की कळतोय अगदी सुरेख आणि सुंदर असा हा हा लाडू झालाय. रेसिपी जर म्हणाल ना तर एकदम एकदम सोपी आहे. आणि ही रेसिपी ना आहे ती आजी पणजीच्या काळातली. मुलं सुद्धा शाळेला गेलेली आहेत आणि माझी चालली आहे तयारी व्हिडिओ शूट करण्याची. आणि मला आठवलं की माझ्या आजीनं माझ्या आईला जी रेसिपी शिकवलेली आणि तीच रेसिपी मी शिकलेली. आता ती रेसिपी करणार आहे मी तुमच्यासोबत शेअर. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर ही रेसिपी जी आहे ना तर ही लहान भुकेसाठी सुद्धा आहे आणि ही रेसिपी आहे ना आषाढी एकादशी स्पेशल सुद्धा आहे. रेसिपी काय आहे ना त्यासाठी रेसिपीला पटकन सुरुवात करूया आणि अगदी झटपट तयार होणारी सुद्धा आहे.
त्यासाठी ना इथं बघा गरम करायला पॅन ठेवलाय मी. आता पॅन अगदी कडकडीत गरम नाही करायचा, हलकासा गरम करून घ्यायचा आहे. यामध्ये ना एक वाटी शेंगदाणे घेतलेत आणि पावसाळ्यामध्ये ना शेंगदाण्याचा कडवट वास येतो. तर तुम्हाला जर माहित असेल की शेंगदाण्यांमधून कडवट वास येऊ नये यासाठी कोणती टीप वापरायची, ती मला आहे ना मला माहित नाहीये, मला कमेंट करून नक्की कळवा. म्हणजे मी काय करेल तसे स्टोअर करेल. आता हे शेंगदाणे आहेत ना बघा, घरचे शेंगदाणे नाही आहेत तर हे विकतच आणलेले आहेत. आणि गावा गावाकडे जर म्हणले ना तर जनरली असं वाटतं की हे घरचे शेंगदाणे आहेत का, तर अजिबात नाही. आणि हे शेंगदाणे आहेत ना आपल्याला गॅस अगदी लो टू मीडियमवर ठेवायचा आहे आणि हे शेंगदाणे हलकेसे भाजून घ्यायचे. आता एकादशी म्हटलं तर एकादशीला अगदी वेगवेगळे पदार्थ आपण करतो विठुरायाच्या उपवासासाठी, आणि विठुरायाचा सुद्धा असतो आणि आपला सुद्धा असतो म्हणा उपवास. आता बघा शेंगदाणे भाजत असताना आहे ना मी काय करणार आहे, यामध्ये ना एक कप आहे ना मखाणा घेतलेला आहे. त्यामुळे काय होईल, मखाणा आणि शेंगदाणे हे व्यवस्थित एकाच वेळेला भाजले जातील. कारण मग काय होतं, मखाणा आणि शेंगदाणे आपण जर वेगवेगळे भाजायचं म्हटलं ना तर वेळ तर जास्त लागतोच, शिवाय मखाणा आहे ना करपला जातो आणि शेंगदाणे सुद्धा बघा जसे पाहिजेत ना तसे भाजत नाहीत. आणि मखाणा सुद्धा आहे ना अगदी कुरकुरीत भाजायचं भाजून घ्यायचा आहे, अजिबात असा चेंबाक ठेवायचा नाहीये. पावसाळ्यामध्ये काय होतो, मखाणा आहे ना जनरली चेंबाक होतो आणि हा मखाणा आपल्याला चांगला आहे ना ड्राय रोस्ट करून घेऊया अगदी लो टू मीडियम हीटवर. आणि मखाणा कसा भाजलाय तो सुद्धा मी पूर्ण दाखवणार आहे तुम्हाला. आता हा मखाणा सगळा मी भाजून घेते.
तर मखाना आहे ना आपण चेक करून बघूया की कितपत आपला भाजलेला आहे. तर हे बघा हा मखाना घेतलाय मी, असा दाबून बघायचा आहे बघा, अजून चेंबाक आहे, मधून आपल्याला आहे ना अजून एखाद दुसरा मिनिट चांगलं भाजून घ्यायचंय. आणि काय होतंय बघा, गावाला आहे ना पाऊस जरी पडत असला ना तरी बघा लाईट जाते, त्याच्यामुळे जरी तुम्हाला कुठली स्टेप कळाली नाही किंवा बोल मी जे बोलत असताना तुम्हाला कुठलं कळालं नाही ना तर मला कमेंटद्वारे कळवा की मला हे कळालं नाही, मी तुम्हाला तिथं आहे ना सहकार्य करेल. आता बघा हे चांगलं आहे ना व्यवस्थित भाजून घ्यायचे. मंद आचेवर भाजल्यामुळे एक काय होतं, जो शेंगदाणा आहे ना शेंगदाण्याला अख्खी अगदी चीर पडली पाहिजे, त्याच्यामुळे काय होतं शेंगदाणा आतपर्यंत भाजला जातो आणि जे आपण याची रेसिपी बनवणार आहे ना ती सुद्धा टिकायला चांगली मदत होते पावसाळ्यामध्ये. तर बघा एक सात ते आठ मिनिटं झालेली आहेत हे मी भाजत भाजत असताना आणि लो हीटवरच मी भाजून घेतले, अजिबात गॅस वाढवलेला नाहीये. तर आपण मखाना आहे ना एक चेक करून बघूया आणि असा हातावर आहे ना दाबून घ्यायचं, अगदी कडक आहे बघा. ते बघा मखाना आहे ना चांगला भाजलेला आहे आणि शेंगदाणे सुद्धा चांगले भाजलेले आहेत. तर बघा शेंगदाणे आहेत ना तुम्हाला मी काही काही दाखवते. शेंगदाणे आहेत ना बघा अगदी हलकेसे भाजलेत, अगदी डाग पडेपर्यंत भाजून नाहीत घ्यायचे, असे एवढ्या एवढेच भाजून घ्यायचे, नाहीतर काय होतं मग करपट करपट लागतं. आणि बघा काय काय शेंगदाणा आहे ना तेला तव्यामध्येच आहे ना असा ओपन झालेला आहे, म्हणजे फुटला जातो व्यवस्थित जर शेंगदाणा भाजला गेला तर. आता हा शेंगदाणा आहे ना, या शेंगदाणे आणि मखाना आपण काढून घेऊया आणि पूर्णपणे थंड करून घेऊया. आता इथं ना बघा त्यामध्येच आहे ना बदाम घालून घ्यायचेत. आता ही रेसिपी जर म्हणाल ना तर पूर्णपणे माझ्या आजीची रेसिपी आहे. तर आता तिची रेसिपी का म्हटलं सांगायचं, या रेसिपीचं जर विशेष सांगायचं जर झालं ना तर इथं बघा मी अक्रोड घेतलेले, अख्खे अक्रोड घेतलेत. आता इथे ना याचं महत्त्व जर सांगायचं झालं ना तर एकतर ही रेसिपी आहे ना उपवासाला तर चालतेच चालते, पण बघा जी म्हातारी कोतारी माणसं होती पहिल्याच्या काळची ती जास्त दिवस का जगायची, तर त्याचं रिझन एक म्हणजे हे की मखाणा आहे त्याच्यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण जास्त असतं आणि जे आपण शेंगदाणे खातो त्याच्यामध्ये सुद्धा कॅल्शियमचं प्रमाण भरपूर असतं. आणि कॅल्शियम जर म्हटलं ना तर आपल्या हाडांसाठी, हाडं हाडांमधून बघा काही वेळेला आहे ना थंडीमध्ये पावसाळ्यामध्ये कटकट असा आवाज येतो. व्रत बहुतेक आहे ना महिलांच्या कमरेतून किंवा असं गुडघ्यातून असा कटकट आवाज येतो, म्हणजे सांद जे सांधे असतात ना कुणाला सांधेवात असतो, तर अशा लोकांसाठी किंवा आषाढी एकादशीला तर आहे ना आषाढी एकादशीपासूनच खास या लाडवाची सुरुवात होती, कारण तिथून आहे ना जो पावसाळा असतो ना तो अगदी सुफळ जाण्यासाठी आहे ना, आणि उपवासाला तर हे चालतातच पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे मी, तर त्याला सुद्धा करतात. आणि रेग्युलर जरी तुम्ही हा एक लाडू जर खाल्ला ना तर तुम्हाला आहे ना अगदी एनर्जी बूस्टर म्हणायला लागल, इतका पौष्टिक आहे हा लाडू. आणि यामध्ये आहे ना आपण भरपूर प्रमाणामध्ये आहे ना बघा अगदीच जास्त काजू बदाम जास्त सुद्धा नाही घालायचे, कारण काजू बदाम हा आहे ना अगदी उष्ण आहेत, उष्णता भरपूर असते यामध्ये, म्हणून जास्त उष्ण सुद्धा नाही खायचं. जर तुम्ही आहे ना गुळ आणि शेंगदाणे जरी बघा रोज खाल्ले ना तरी मणक्यातले गॅप किंवा जे हाडांमधून आवाज येतो ना किंवा मणके दुखतात बघा काही लोकांचे, तर ते ना शंभर टक्के कमी होतं असं तरी माझ्या आजीचं मत आहे. आणि माझी आजी ना मी तुम्हाला एकदा दाखवणार आहे माझी आजी कशी दिसते ती. तर बघा बोलता बोलता आहे ना हे व्यवस्थित असं आहे ना भाजून घेतलेले आणि अगदीच आहे ना फास्ट गॅसवर भाजलेले नाहीये, जितका लो हीटवर भाजून घ्याल ना तितकंच टिकायला तर छान मदत होतीच. शिवाय यातनं बघा सुके मेवे शेवटी त्यातनं वास जरी अगदी वेगळा आला ना तर मग तो लाडू खाऊच वाटत नाही. तर हा हे ना असे व्यवस्थित असं भाजून घ्यायचे. आता मी यामध्ये बघा तूप किंवा तेल अजिबात घातलेलं नाहीये. आता हे भाजत असताना यामध्ये ना बघा मनुके घेतलेत मी, आणि हे मनुके आहेत ना घरीच बनवलेले आहेत. आता इथं बघा जे आपले रेग्युलर मनुके आहेत ना ते घेतलेले आहेत, आणि इथं बघा हे काळे मनुके घेतलेले आहेत. आणि काळे मनुके सुद्धा जर तुम्ही उपवासाला तर चालतातच काळे मनुके, असं काही नाही की उपवासाला चालत नाही. आता यामध्ये ना मी साखर किंवा गुळाचा अजिबात वापर करणार नाहीये, त्याच्या तरी सुद्धा आहे ना हा लाडू अगदी गोडसर होतो. आणि ज्यांना जास्त गोड आवडत नसेल ना तर त्यांनी त्याचं प्रमाण कमी केलं तरी चालतं. आणि शक्यतो बघा जे शुगरवाले असतात ना घरामध्ये प्रत्येकाच्या एक तरी माणूस आहे ना शुगरवाला असतो, तर त्याला अगदी गोड द्यायचं म्हटलं तर टेन्शन येतं, तर त्यावेळेस आहे ना तुम्ही या पदार्थाचा वापर करू शकता. तर तो पदार्थ काय आहे ना तो पुढे दाखवणार आहे, त्यासाठी आहे ना व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. तर हे मनुके आणि काळे मनुके आणि पांढरे म्हणजे मनुके आपल्याला व्यवस्थित असे भाजून घ्यायचे. ते बघा हे व्यवस्थित आहे ना भाजून झालेत, गॅस बंद करते आणि हे सुद्धा काढून घेऊया. ते बघा हे दोन्ही सुद्धा आहेत ना मी वेगवेगळे काढून घेतलेले, आणि मखाना सुद्धा आहे ना चांगला असा थंड झालेला आहे, अगदीच बघा छान असा तुटतोय. मखाना जर गरम गरम असेल ना तर तो व्यवस्थित असा मॅश होत नाही, म्हणजे असा तुकडे पडत नाही. आणि हे सुद्धा आहे ना ड्रायफ्रुट्स व्यवस्थित असे थंड करून घ्यायचे आणि मग बघूया आपण. आता इथं बघा हे तर वितळलेलं तूप घेतलेलं आहे, थोडंसं कोमट असताना आहे ना इथं खजूर घेतलाय मी, आणि हा खजूर आहे ना जो बाजारामध्ये मिळतो ना तो घेतलाय. खजूर नसेल तर खारीक असते ना ती घेतली ना तरी चालते. आता ही खजूर आहे ना आपल्याला या तुपामध्ये ना चांगली अशी भिजत घालायची एक अर्धा तास तरी, अशी चांगली अशी भिजत घातली ना तर जे आपण लाडू बनवतो किंवा उपवासाची बर्फी बनवतो त्याला ना चव आणि सुगंध खूप छान लागतो. बघा पूर्ण थंड केलेले आणि आता मिक्सरमध्ये काढून घेतले. यावर झाकण ठेवते आणि मिक्सरमधून चांगलं दळून घेऊया. हे बघा छान असं दळून घेतलेले. आता जे तूप होतं ना तर तूप बघा आपल्याला मी थोडंसं आळलं होतं हे तूप म्हणून थोडंसं गरम केले. तर इथंच आता ह्याने पकडते. आणि बघा जी आपण आहे ना खजूर यामध्ये भिजत घातली होती ना तर खजूर सुद्धा ना बघा चांगली अशी भिजलेली आहे. तुम्हाला झूम करून दाखवते. आणि हे खजूर आहे ना आपल्याला याच्या सकट यामध्ये घालून घ्यायचंय. म्हणजे काय होईल, खजूर सुद्धा व्यवस्थित वाटली गे जाईल. आणि यामध्ये ना मी साखर पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे गूळ साखर असं काहीच वापरणार नाहीये. आता हे परत एकदा मिक्सरमधून दळून घेते. ते बघा व्यवस्थित आहे ना असं वाटलेलं आहे आणि बघू शकता याला बाइंडिंग आहे ना खूप छान आलेलं आहे आणि तुपाचा वास आहे ना खरंच खूप छान येतो या लाडवाला. आणि माझी आजी आणि तिची आई असे लाडू आहे ना पावसाळ्यात तरी करूनच ठेवायचे. ते बघा तूप जेवढं घेतलं होतं ना तेवढं बरोबर झालंय तूप, अजिबात कमी पडलेलं नाहीये. आणि पावसाळ्यामध्ये ना खरं तर आहे ना शरीराला जास्त तुपाची गरज असते पावसाळ्यात आणि थंडीत मध्ये. बघा याला आहे ना बाइंडिंग अजीब एकदम सुंदर असे ते अजिबात आहे ना असं ना फिसकटत नाहीये. आता तुम्ही आहे ना मी इथं बघा खजूर घातला तर खजूरची जरा क्वांटिटी माझी कमी होती पण गोड जर म्हणाल ना तर गोडीला अगदी परफेक्ट झाले. जर तुम्हाला नाही जर खजूर नसेल घालायचा ना तर डायरेक्ट गूळ आहे ना किसून सुद्धा घालू शकता, असं काही नाही. आता आपण आहे ना याचे लाडू वळवून घेऊया. तर बघा अगदी सहज असा वळला जातोय लाडू, अजिबात जास्त मेहनत करावी लागत नाहीये. तर बघा मस्त असा गोल गरगरीत लाडू झालेला आहे. आणि इथं प्लेट घेतली, या प्लेटवर असा लाडू ठेवून घेणार आहे मी. आणि असेच आहेत ना सगळे लाडू बनवून घेणार आहे मी. पावसाळ्यामध्ये खरं तर आहे ना तूप जे असतं ना ते जसं गाडीला बघा इंधनाचं काम करतं ना तसं तूप हे शरीराला इंधनाचं काम करत असतं. म्हणजे तुपामुळे काय होतं एक प्रकारची ना ऊर्जा मिळत असते. असं तर आपल्या थोरा मोठ्यांचं म्हणणं असतं की तूप हे शरीरात गेलंच पाहिजे. मस्त लाडू झालेला आहे. अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये आहेत ना लाडू वळवून झालेले आहेत. आणि ना एक लाडू आहे ना तुम्हाला दाखवते.
खूप छान झालाय लाडू. आणि यामध्ये आपण काळे मनुके घातले होते ना, या काळ्या मनुक्याने आहे ना टेस्ट खूप छान लागते. तर एकदा ना या पद्धतीने करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. चला तर मग भेटूया असे छान छान रेसिपी सोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.